राधा आहे गवळ्याची, मला जायाचं का यमुना तीराला.
का रे
मारिला खडा माझा फोडीला घडा, का रे मारिला खडा माझा फोडीला घडा, का रे मारिला खडा माझा फोडीला घडा.
साधी
भोळी नारगवळ्याची, साधी भोळी नारगवळ्याची, गाई करीत काना मज लुटण्याची, गाई करीत काना मज लुटण्याची. लोणी मी खावया देते, लोणी मी खावया देते, येणी माझी ओढी कारे मारिला खडा माझा फोडीला घडा, कारे मारिला खडा माझा फोडीला घडा, कारे मारिला खडा माझा फोडीला घडा. नंदा घरचा
कपटी काना,
नंदा घरचा काना,
कपटी लाज जरा जनाची
ओढ बघ त्याला,
लाज जरा जनाची
ओढ बघ त्याला.
लोणी मी
खावया देते, खावया देते, माझी ओढी कारे मारिला खडा माझा फोडीला घडा, कारे मारिला खडा माझा फोडीला घडा, कारे मारिला खडा माझा फोडीला घडा.
लोणी मी येणी एका
जनार्दनी शरण मी तुझला, एका जनार्दनी शरण मी तुझला,
नको रे
खेळू काना मजला,
नको रे खेळू काना
मजला.
करीत विनवणी,
करीत विनवणी, माझी ओढी कारे मारिला खडा फोडीला घडा, कारे मारिला खडा फोडीला घडा, कारे खडा फोडीला घडा.
येणी माझा माझा मारिला माझा
मी राधा आहे गवळ्याची, मी राधा आहे गवळ्याची, मला जायचं का यमुना तीराला.
का रे
मारीला खडा माझा फोडीला घडा, का रे मारीला खडा फोडीला घडा, का रे मारीला खडा माझा फोडीला घडा.
माझा
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा की गवळण कशी वाटली ते. यानंतर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.